साहेब, निलेश सांबरे यांचा आज प्रवेश होतोय, पण पालघर पासून रत्नागिरीकर सगळे सुखावलेले आहेत. पण ज्यावेळी आपण रुग्णालयाचं उद्घाटन केलं निलेशजी, तर अनेक हितचिंतक माझे रत्नागिरीमध्ये आहेत. जसे तुम्ही आहे तसं म्हटलं, तुमचे आहेत तसे माझे देखील हितचिंतक आहेत. त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली, शिंदे साहेबांनी उदय सामंतला पॅरलल नेतृत्व निलेश सांबरेच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. किती हुशार आहेत बघा. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून आता उदय सामंतच्या विरोधामध्ये निलेश सांबरे उभे राहणार आहेत. पण मला असं वाटतं की आज हा जो काय शिंदे साहेबांनी त्यांना धक्का दिला आहे की पुढचे पंचवीस वर्ष त्याच्यातनं सावरणार नाहीत, एवढा मोठा निलेश सांबरेंचा प्रवेशानं आज रत्नागिरीतल्या देखील काही असंतुष्टांना धक्का मिळालेला आहे. आणि निलेशजी, माझे तुमचा परिचय तर दोन चार महिन्यापूर्वीपासूनचा आहे, पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडे जेव्हा मी चर्चा करायचो तेव्हा प्रामाणिकपणानं सांगायचं की तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथं तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचं सहकार्य मिळालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक संकटामध्ये असताना तुम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. अशा पद्धतीची आभाराची भावना तुमच्या मनामध्ये असायची. आणि जो शिंदे साहेबांच्या जवळचा आहे, जो शिंदे साहेबांना मानतो त्याला आम्ही मानतो, हे आम्ही ठरवून घेतलेलं आहे. नरेशजी, बरोबर आहे की नाही? जो शिंदे साहेबांना मानत नाही त्याला आम्ही मानत नाही, हे आमचं समीकरण आहे. आणि म्हणून निलेशजी, तुमचं खरोखरच कौतुक आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये देखील तुम्ही रुग्णालय सुरू केलंय. आज हे रुग्णालय सुरू करत असताना गोरगरिबांची सेवा तिथनं होते. मी आज आपल्याला साहेबांच्या समोर एक शब्द देतो, आपण नियोजन करूया. तुम्ही, मी, नरेश म्हस्के, रवींद्रजी फाटक साहेब, रामभाऊ रेपाळे साहेब, आमचे सचिव संजय मोरे साहेब, आपण एक नियोजन करूया आणि साहेबांना अभिप्रेत असलेली आरोग्याची व्यवस्था ही महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करणं आवश्यक आहे. जो निलेशजी आपण या ठिकाणी उल्लेख केला, साहेब असतील, आम्ही त्यांचे सगळे सहकारी असू, कदाचित आम्ही सांगायला कमी पडतो. साहेबांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ हा अडीच वर्ष होता आणि त्याच्या अगोदर अडीच वर्ष वेगळे मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री सहायता निधी जो गोरगरिबांच्या आरोग्यासाठी असतो, ज्याच्यातनं गोरगरिबाचं आयुष्य वाचतं, आयुष्य वाढतं, असा निधी फक्त मागच्या अडीच वर्षामध्ये, म्हणजे साहेब मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर अडीच वर्षामध्ये साडेचार कोटी रुपये वाटला गेला.
आणि आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की ज्या अडीच वर्षामध्ये साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून स्वतःची एक प्रतिमा जनसामान्यामध्ये निर्माण केली, त्या एकनाथ शिंदे साहेबांनी तोच निधी तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये वाटला आणि बहात्तर हजार लोकांचे त्या महाराष्ट्रामधल्या प्राण वाचवले. असे संवेदनशील भावनाप्रधान नेते आपल्याला जर मिळाले तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही. फक्त व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी एकत्र राहून मनभेद मतभेद सगळं विसरून आपण माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात मजबूत केले पाहिजेत. आणि मी रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो, तुम्ही समाजाचं सामाजिक काम जे जे काही मला सांगाल ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली उभं करण्याची जबाबदारी आणि साहेबांच्या सहकार्याने उभं करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वीकारली. साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून आणि व्यासपीठावरचे अनेक मंडळी या ठिकाणी बोलणार होते, त्यांच्या वतीनं आम्ही देखील निलेश सांबरे साहेबांचं शिवसेना पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि तुमच्या असलेल्या आरोग्याच्या, शिक्षणाच्या आणि गरिबांच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या ज्या संकल्पना आहेत त्याला आम्ही मूर्त स्वरूप देऊ, एवढाच शब्द देतो आणि मनोगत संपवतो.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
जय हिंद, जय महाराष्ट्र.